शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासापर्यंत आपल्या अनेक भागामध्ये तुरळक ठिकाणी, काही भागामध्ये 24 तासानंतर पावसामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Havaman Andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीला बातमी अशी आहे, कोकणपट्टीकडे या काही भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे या काही तारखेदरम्यान. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टीकडे डोंबिवली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्राकडे पण कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या काही परिसरामध्ये आपल्याला 19 तारखेनंतर आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. गोफाक, बागलकोट पुन्हा एकदा या काही भागामध्ये नद्या नाल्यांना पूर येणार आहे. अहमदनगर, बीड, मुंबई, डोंबिवली, नाशिक, पुणे या काही परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये पुन्हा नद्या नाल्यांना पूर येऊ शकतो. नाशिक, अहमदनगर, पुणे, बीड या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे 19 तारखेनंतर. शेतकरी बंधूंनो, उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार, मालेगाव, धुळे, चाळीसगाव, खानदेशच्या परिसरामध्ये आपल्याला काही भागामध्ये आपल्याला 20 तारखेनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये कमी, काही भागामध्ये अति स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, जालना या काही परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये अति स्वरूपाचा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, 20 तारखेनंतर आपल्याला या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आता पावसामध्ये वाढ होईल काही भागामध्ये. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये सोसाट्याचा वारा पण राहणार आहे. हे आहे आजचा अंदाज. काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस जास्त होणार आहे 20 तारखेनंतर. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. व्हिडिओ पोर्टच्या माध्यमातून तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.